नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हरभरा फुलोरावस्था सोबतच हरभरा घाटे अवस्था या अवस्थेमध्ये कुठल्या घटकांचा आपण वापर करायला पाहिजे, कुठली फवारणी करायला पाहिजे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्र हो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये रब्बी हंगामामध्ये आपल्या राज्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात हरभरा पिकाची लागवड करीत असतात. यामध्ये हरभरा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की कुठल्या पद्धतीचा आपण टाॅनिक वापरायला पाहिजे ज्यामुळे आपल्या हरभरा उत्पादनामध्ये वाढ होईल, सोबतच फुलोरा अवस्था वाढेल, त्याच्यानंतर फुलगळ कमी होऊन त्याचं घाटे भरणे व्यवस्थित होईल. यासारख्या गोष्टीसाठी कुठल्या पद्धतीचं आपण टाॅनिक वापरायला पाहिजे, कुठल्या पद्धतीचं वरखत वापरायला पाहिजे, या संदर्भात मित्र हो शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम किंवा प्रश्न असतात. तर त्या संदर्भातच आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. शेतकरी मित्र हो, हरभरा फुला अवस्थेमध्ये असताना मित्र हो आपल्याला काही विशिष्ट टाॅनिकचा जर आपण वापर केला तर आपल्याला निश्चितच फुलांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते आणि त्याचाच परिणामस्वरूप आपल्याला हरभरा उत्पादनामध्ये वाढ झालेला आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्र हो, त्यामध्ये आपल्याला जर वापरायचं म्हटलं तर तुम्ही झुवारी फार्म ऑफ लिमिटेड कंपनीचं केम्प्री हे एक बायोस्टिम्युलंट म्हणून एक चांगल्या क्वालिटीचं टाॅनिक आपल्याला पाहायला मिळते. त्याचे रिझल्टसुद्धा खूप सुंदर आहे. ते जर तुम्ही फुलोरा अवस्थामध्ये वापरलं त्याच्यामुळे फुलगळ थांबते, सोबतच फुलांची संख्येत वाढ होते आणि फुलांचं फळामध्ये म्हणजे घाट्यामध्ये रूपांतरसुद्धा खूप चांगल्या रीतीनं होते. तर ते तुम्ही केम्प्रीसुद्धा वापरू शकता. त्यासोबत तुम्ही 12-61-0 हे वरखतसुद्धा जर तुम्ही वापरलं तर याचं कॉम्बिनेशन इतकं जबरदस्त होते की याच्यामध्ये आपल्याला फुलांची संख्या वाढणे, फुटवे वाढणे, आपल्याला असा रिझल्ट पाहायला मिळतो. त्याच्या ठिकाणी तुम्ही जर दुसरं जर वापरायचं म्हटलं तर तुम्ही आपलं कोरोमंडल कंपनीचं फंटॅक प्लससुद्धा वापरू शकता. फंटॅक प्लसमध्ये सुद्धा आपल्याला ॲमिनो ॲसिड पाहायला मिळते. त्यासोबत सुद्धा तुम्ही 12-61-0 वरखत जर वापरलं तर त्याचे सुद्धा खूप सुंदर रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मित्र हो, झुवारी फार्म ऑफ लिमिटेडचंच एक बायो 20 ज्या संदर्भात आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे ते सुद्धा जर तुम्ही वापरलं तर त्याचे सुद्धा खूप सुंदर रिझल्ट आहे. त्यामध्ये NPK तीनही घटक आहे, म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश. यासोबतच त्यामध्ये आपल्याला रिलेटेड फॉर्म्युलेशनमध्ये micronutrient पाहायला मिळते, म्हणजे सुक्ष्मअन्नद्रव्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामध्ये आपल्याला सीवीड म्हणजे समुद्री शैवालसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर त्याचेसुद्धा खूप सुंदर रिझल्ट आहे. तर तुम्हाला फुलांची संख्या वाढवणे, फुलगळ थांबवणे आणि फुलांचं फळात व्यवस्थित घाट्यामध्ये व्यवस्थित रूपांतर होण्यासाठी तुम्ही केम्फ्री प्लस 12-61-0 किंवा कोरोमंडलचं फंटॅक प्लस प्लस 12-61-0 हे वापरू शकता. किंवा मग हे दोन जर तुम्ही वापरत नसाल तर बायो 20 तुम्ही एक सिंगल बॉटल जरी वापरली तरी त्याचे खूप सुंदर रिझल्ट आपल्याला पाहायला मिळते. आणि जर आपल्या हरभरा पिकामध्ये काही प्रमाणात जर आपल्याला मर जर पाहायला मिळते असेल तर त्या ठिकाणी तुम्ही थायपोनेट मिथिल म्हणजे जे आपलं रोको बायोस्टॅट कंपनीचं येते ते सुद्धा तुम्ही बुरशीनाशक म्हणून वापरू शकता. त्याच्यामुळे 100% नाही पण आपल्याला 70-80% मररोग कमी झालेला आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि मररोग जर नसेल तर तुम्ही प्रोपिकोनॅझोल 25% म्हणजे 25% EC जे की क्रिस्टलचं टिल्ट नावाने येते, हे जर तुम्ही बुरशीनाशक वापरलं तरी याचे सुंदर असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि विशेष करून फुलोरा अवस्थासोबतच घाटे अवस्थेमध्ये किडीचा व्यवस्थित बंदोबस्त करणंसुद्धा महत्त्वाचं असते. यावेळी जर आपण किडीचा व्यवस्थित बंदोबस्त जर नाही केला तर आपला 50 ते 60-70% सुद्धा आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान या किडीमुळे होत असते. तर हरभरा पीक असू द्या किंवा तुमचं तूर पीक असू द्या, या पिकामध्ये किडीच्या नियंत्रणासाठी जे शेतकऱ्यांचं आवडतं कीटकनाशक म्हटलं तर सेवावालं औषध, सेवावालं औषध म्हटलं तर इमामेक्टिन बेन्झोएट, जे की व्यापारी नाव आहे, प्रोक्लेम आहे, मिसाईल आहे, जुवारी फार्मअपचं रायपर आहे, कोरोमंडलचं आपल्याला बेंझर नावाने किंवा विविध कंपन्याचे आपल्याला सेवावालं औषध बेन्झोएट घटक असणारं औषध आपल्याला मार्केटला पाहायला मिळते आहे. तर ते तुम्ही वापरू शकता. किंवा त्या ठिकाणी तुम्ही रॅलीज इंडिया, टाटा रॅलीजचं टाटा टाकुमी ज्यामध्ये फ्लुमेंडामाइड आहे त्याचीसुद्धा खूप सुंदर असे रिझल्ट आहे. तुम्ही टाटा टाकुमीसुद्धा या किडीच्या नियंत्रणासाठी तुम्ही घाटेळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकता. तर मित्र हो, आपल्याला हरभरा फुलोरा अवस्था सोबतच घाटे अवस्थेमध्ये आपल्याला योग्य पद्धतीचं कीटकनाशक वापरणं आवश्यक आहे. त्यानंतर त्यासोबतच आपल्याला बुरशीनाशकसुद्धा आपल्याला वापरणं आवश्यक आहे. आणि फुलांची संख्या वाढवणे, फुलगळ थांबवणे, त्यासोबतच फुलांचं फळामध्ये रूपांतर होणे, घाटे योग्यरीतीने भरणे यासाठी आपण केमफ्री प्लस 1261 0 किंवा फंटॅक प्लस प्लस 1261 0 किंवा मग हे दोन्ही जर तुम्ही वरखत आणि हे दोन जर वापरणार नसाल तर तुम्ही बायो 20 अवश्य वापरा. बायो 20चे रिझल्ट खूप सुंदर तुम्हाला पाहायला मिळतील. यामध्ये आपल्याला नत्रस्फुरद पालास प्लस सुक्ष्मअन्नद्रव्य प्लस समुद्री शैवाल हे घटक त्यामध्ये पाहायला मिळते आणि त्याचे खूप सुंदर असे रिझल्ट आहे. तर तुम्ही या तीनही औषधापैकी तुम्ही कुठलंही एक पद्धतीचं औषध फुलांची संख्या वाढवणे, फुलगळ थांबवणे आणि फुलांचं फळामध्ये रूपांतर होणे यासाठी वापरू शकता. माहिती जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा. धन्यवाद.